नमस्कार, मायबोली मराठी न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सध्या निवडणुकीचा विषय सुरू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष रिंगणात आहे. याच पक्षात रिंगणात असलेले सध्याचे विद्यमान आमदार देवेंद्र महादेवराव भुयार यांना वीर शहीद भगतसिंग सेनेचे संस्थापक अध्यक्ष जयंतभाऊ कोहळे यांनी पाठिंबा देण्याचे ठरविले आहे. नेमका पाठिंबा देवेंद्र भुयार यांनाच का? आपण जयंतभाऊ कोहळे यांच्याशी चर्चा करूया. दादा, नमस्कार.
जय हिंद, वंदे मातरम.
आपण ठरविले आहे की देवेंद्र भुयार यांना पाठिंबा द्यायचा, तर आपला पाठिंबा नेमका देवेंद्र भुयार यांनाच का?
माझा पाठिंबा देवेंद्र भुयारांना याकरिता आहे की त्यांनी विकास केला आणि नेता विकासासाठी असतो, बरोबर?
बरोबर.
नेता विकासासाठी असतो म्हणून माझा पाठिंबा त्यांना आहे. म्हणजे तो कास्तकाराचा लेकरू आहे, गरिबाचं लेकरू आहे, या पद्धतीनं आपण सर्वांनी त्यांना निवडून दिलं.
काय वाटते, या गेल्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी कोणकोणते कामे केले?
त्यांनी भरपूर सारे कामं केले. पांदन रस्ते, शाळेचे कामे, आरोग्य, त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय, त्यांनी टाक्या टुक्या सगळे टोटल कामे कामे केलेले आहे. आलं की नाही लक्षात? म्हणजे 2.5 वर्षामध्ये ज्यांनी कुणी 10-10 वर्षामध्ये 2 टर्म राहून कामं नाही केले, डॉक्टर असून त्यांच्या डोक्यात अशी संकल्पना आली नाही की आपण डॉक्टर आहे, 2 टर्म झाले आपल्याला. अनिलजी बोंडे साहेब, त्यांच्याही डोक्यात सुद्धा आलेलं नाही का इथे उपजिल्हा रुग्णालय ओपन केलं पाहिजे. 100 किलोमीटर नागपूर आहे, 90 किलोमीटर अमरावती आहे. हा, इथे जाता जाता किती लाशा परत आल्या घरापर्यंत आपल्या. आता त्या लाशा पडणार नाही. महत्वाचं मन माझं तिथे दुखवल्या गेलं की नाही, देवेंद्रजी भुयार एकटे पडलेले आहे, देवेंद्रजी भुयारांना आता एकटं पडू द्यायचं नाही. हा, आम्ही भगतसिंगांच्या रस्त्यावरती चालतोय. त्यांच्या नावाची सेना आम्ही इथे स्थापन केली आणि स्थापन केली तर सत्य मार्गासाठी, असत्य कुठेच काही करत नाही. आमच्यासाठी कोणी किती गड्डे खोदले तर आम्ही त्या गड्ड्यात पडणार नाही, ज्यांनी खोदले तेच पडणार. म्हणून आम्हाला जिथे सत्य दिसते तिथे आम्ही दवड लावतो. लोक पैशासाठी दवड लावते. आलं की नाही लक्षात? देवेंद्र भुयारांना मला एकटं पडू द्यायचं नव्हतं, एकटं ते पडणार नाही. त्यांनी एवढी एवढी बेइज्जत सहन केली आहे जनतेसाठी आणि जनतेला ते बेमान झालेलं नाही. जनतेला एकही मिनिटासाठी ते बेमान झालेलं नाही. जनतेसाठी सर्व विकास कामे आणलेले आहे. हा, सर्व नेत्यांना धोका द्यावा लागला त्यांना, तरी त्यांनी ते सहन केलं. सर्व नेत्यांचे ते दुश्मन झाले, ते सहन केलं. पण जनतेला जर आपण जनतेला जर आपण जर उल्लू बनवलं या नेत्यांबरोबर तर जनता आपल्याला माफ कधी करणार नाही. आणि अशी संपत्ती, असं धन आपण कमवून कुठंच नेणार नाही आहे, अशी संकल्पना देवेंद्र भुयारांच्या डोक्यात होती. म्हणून 2.5 वर्षामध्ये हा विकास काम आणलेला आहे. आता बदनाम्या कोणी काही करतात,
परंतु सध्याच्या कंडिशनमध्ये देवेंद्र भुयारांच्या बदनाम्या चालू आहे, यावर आपण काय सांगाल?
देवेंद्र भुयारांच्या बदनाम्या यासाठी की यांच्या रोट्या शेकल्या पाहिजे, यासाठी ते लोकांचे मन खराब करून राहिलेले आहे. पण लोकांनी मन खराब करून घेतलेलं नाही पाहिजे. कारण आहे त्यामध्ये, लोकांनी जर मन खराब केले तर ते त्यांच्या पायावर गोटा मारून घेईन लोक. कारण लोक यांचे धंदे आहे हे उल्लू बनवणारच. देवेंद्रानं असं केलं, देवेंद्रानं तसं केलं. देवेंद्र भाऊनी जे केलं, 75 वर्ष झालेलं आहे देश आझाद होऊन, 75 वर्षाच्या देश आझादीच्या कालखंडामध्ये या मोर्शी विधान क्षेत्राला वंचित ठेवलेला आहे.
या आधीचे आमदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी 10 वर्ष आमदार या मतदारसंघाचे ते राहिले, त्यानंतर देवेंद्र भुयार आले. डॉक्टर बोंडे आणि देवेंद्र भुयार यांच्यामध्ये काय फरक दिसला?
फरक म्हणजे किती किती फरक आहे, किती फरक आहे. अनिलजी बोंडे फक्त गोष्टीचं राजकारण करते, समाजाचं राजकारण करते. हा, आणि इथे काही मला आजपर्यंत काही दिसलंच नाही ना, विकासच दिसलेला नाही त्यांच्या हातात. 10 वर्षे राहिले. आता ते सध्या म्हणते की हे उपजिल्हा रुग्णालय बीजेपीने दिलं. बीजेपी कसं, बीजेपीने घरी आणून दिलं काय? देवेंद्र भाऊ भुयारांनी अजितदादा पवारांच्या घरी पाणी भरलं या जनतेसाठी मोर्शी विधान क्षेत्राच्या, तेव्हाही ते उपजिल्हा रुग्णालयच नाही तर सर्व विकास कामं आले. अजितदादाचा इथे लय मोठा वाटा आहे आणि देवेंद्र भाऊचा मोठा वाटा आहे. इथे कोणत्या बीजेपीचा आणि कोणाचा वाटा नाही आहे. बीजेपीचा जर तुम्ही म्हणता बीजेपीनं दिले, केंद्रात बसल्यानं होत नसते, केंद्रात बसल्यानं होत नसते. काम करणारा, काम करी कष्ट करी तो खरा असते. ह्या फालतू गोष्ट बोलल्यानं होत नसते की आमच्या बीजेपीने दिलं. अरे बीजेपीने काय दिलं? लाडकी बहीण सुद्धा अजितदादा पवारांनी ऐलान केली होती, माहित आहे काय? अजितदादा पवारांनी या राज्यामध्ये ऐलान केली फायनल लाडकी बहीण, आणि हे म्हणते लाडकी बहीण आमचीच आहे, आम्ही पहिले तिथं चालू केली होती मग आमचीच आहे. अरे तुमची आहे तर मग तुमचा कोणी कोणता तरी नेता बोलला का इथे? कोण बोललो? अजितदादा बोलले ना. मग अजितदादा विकास करून राहिलेले आहे राज्याचा. विकास करणाऱ्याला कोणी बदनाम करू नका. तुमची सावली बघा कशी आहे आणि त्यांची सावली बघा कशी आहे. फालतू बोलण्यात काही नसते, कोणाची बदनामी करणं चांगलं नसतं.
सध्याच्या निवडणुकीमध्ये एकीकडे डॉक्टर बोंडे साहेब आहे, त्यानंतर हर्षवर्धनजी देशमुख आहे माजी कृषी मंत्री, त्यानंतर आमदार माजी आमदार श्री नरेशचंद्र ठाकरे आहे आणि त्यांच्या विरोधात समजा देवेंद्रभाऊ भुयार आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, सांगायचं काय आहे बघा, जो नेता विकास करेल त्या नेत्याला आपण पाठबळ दिलं पाहिजे, असं माझं आव्हान सर्व जनतेला आहे.
बरोबर.
किती कोणीही काहीही बोललं, काही कोणाबद्दल भडकवलं, ते भडकवणं ऐकायचं नाही. आपलं जे सत्य आहे ते सत्य करायचं. आलं की नाही लक्षात? आपण वर्गणी करून गरिबाचं लेकरू म्हणून निवडून आणलं. आतापर्यंत काय चालत होतं? वाड्यावरती राजकारण चालत होतं. त्या व्यक्तीनं वट्यावर आणलं. वट्यावर आणल्यानंतर आता तुम्ही समजून घेतलं पाहिजे, गोर गरिबाचं लेकरू केव्हाही आमदार होऊ शकते त्याला, त्या व्यक्तीला पाहून. बरोबर आहे?
बरोबर आहे.
त्या व्यक्तीला पाहून गोरगरिबाचं लेकरू केव्हाही आमदार होऊ शकते, अन्यथा त्याआधी कोणी होऊ शकलं नाही आणि होऊ देत नव्हते. बरोबर नाही काय?
बरोबर.
हे देवेंद्र भाऊ जे आहे ते चांगलं करत आहे आणि चांगल्या माणसाला प्रतिसाद देणं मनुष्याचं काम आहे. आम्ही मानव धर्माचे आहे आणि मानव धर्म आमचा आहे. आम्ही फालतूच्या गोष्टी आणि कुठल्या गोष्टी खोट्या नाट्या मार्गात आम्ही चालत नसतो आणि कधी चालणार सुद्धा नाही. महत्वाचा मुद्दा आमचा एकच आहे की आम्ही भगतसिंगचे छावे आहे, शहीद आझमांचे छावे आहे आणि छावे बनूनच राहील. खोटं काम आम्ही कधी करणार नाही.
बरोबर. काय वाटते, या निवडणुकीमध्ये देवेंद्र भुयार विजयी होईल की नाही होईल?
नक्कीच होईल. आम्ही स्वामी समर्थ महाराजांना साकडं घातलेलं आहे. स्वामी समर्थ महाराजाला साकडं घालून सांगितलेलं आहे, सत्याचा विजय होऊ द्या आणि असत्याचा नाश होऊ द्या, आणि ते करतात. स्वामी समर्थ महाराज म्हणतात ना, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. ते आहेच प्रत्येकाच्या पाठीशी. महत्वाचा विषय एकच आहे की त्यांनी जनतेला धोका दिला नाही, म्हणून आम्ही स्वामी समर्थाला साकडं घातलेलं आहे. कुठल्या पैशाला साकडं घातलेलं नाही आम्ही, एवढं एवढं लक्षात घ्या. आणि त्यांचा विजय नक्कीच आहे, नक्की होईल 100%. आवाहन करतो आम्ही पूर्ण जनतेला, मोर्शी विधान क्षेत्राच्या पूर्णपणे आपण बहुमतानी 4 नंबरची बटन दाबून घड्याळालाच विजय करा आणि देवेंद्र भुयारांना पुन्हा पुन्हा संधी द्या, तर आपला विकास होईल. मी गेल्या अनेक वर्षापासून, 11-12 वर्षापासून जिल्ह्याचा मुद्दा घेऊन मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊन राहिलेलो आहे. आजी माजी सर्व मुख्यमंत्र्यांना, उपमुख्य मुख्यमंत्र्यापासून तर अर्थमंत्र्यापर्यंत, अजितदादांना सुद्धा, सर्वांना मी निवेदन पोहोचवलेलं आहे माझ्या पदाधिकाऱ्यांनी आणि मी सुद्धा, है ना. कारण मला जिल्हा करायचा आहे. जिल्हा यासाठी करायचा आहे की माझे इथली युवा पिढी भरगडत चालली आहे. कोणी दारू व्यसनात चाललेली आहे, कोणी पुणा मुंबईसारख्या सिटीत ड्युट्या करताय. मुली मुलं, कोणती सुंदर मुली दिसली तिकडले लोक डोळा ठेवून आमच्या मुलीबाईंची इज्जत लुटत आहे, मारून टाकत आहे, मर्डर करत आहे. बहाद्याचा एक मुलगा बिल्डिंगच्या खाली फेकून दिलेला आहे. असे कृत्य पुन्हा मुंबईला होऊन राहिलेले आहे. ते झाले नाही पाहिजे. इथं मोठमोठ्या कंपन्या आल्या पाहिजे. त्या जे पुन्हा मुंबईला इंजिनियर बनून बनून कंपन्यात काम करते, ते इथेच कंपन्यात काम करेल.
सर्व भव्य दिव्य झालं पाहिजे, उजलाम सुफलाम झालं पाहिजे. आमचे शेतकरी शेतमजूर सर्व आनंदात राहिले पाहिजे. कर्ज काढून आमच्या आमच्या मुलांना सर्व आम्ही शिकवतोय आणि पुन्हा मुंबईसारख्या कंपन्यात प्रायव्हेट ड्युट्या करते. आमच्या आईवडिलाच्या डोळ्याला डोळा नाही आहे. हा, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणून मला जिल्हा करणं अर्जंट आहे. 2026 ते 27 पर्यंत जिल्हा करायचाच करायचा. देवेंद्र भाऊंनी मला वचन दिलेलं आहे की 100% आपण दादा जिल्हा बनवू. आणि आपले अजित दादा खणकर आहे, असे खणकर नेते आहे, कामासाठी ओळखले जाते. म्हणते आहे ते नेहमी, अजित दादा मी कामाचा आहे रे, मला ओळखा जरा, मी कामाचा आहे.
तर मंडळी, आपण बघू शकता, जयंतभाऊ कोहळे यांनी आपले मत व्यक्त केले की आजपर्यंत जे आमदार होऊन गेले, जे वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात आजपर्यंत जे आमदार होऊन गेले, त्यांनी देवेंद्र भुयार यांनी आणलेला निधी आणि बाकी आमदारांनी आणलेला निधी, आजपर्यंत एवढा निधी कधीच आला नाही. आणि या कामाच्या भरोशावरच जयंतभाऊ कोहळे यांनी देवेंद्र भुयार यांच्या कामाची दखल घेऊनच त्यांना पाठिंबा दाखवला आहे. बघत राहा मायबोली मराठी न्यूज नेटवर्क, वरुड.